नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला बिर्याणी आणि पुलाव, पुलावसारखीच बिर्याणी, साधा पुलाव, पुलाव बिर्याणी साधा मी बनवत आहे. तो बघा कशा पद्धतीने बनवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही करा. हे बघा, याच्यात घेणार करणार होते पण मग याच्यात तुम्हाला दाखवता येणार नाही. हे उंच येतं ना भांडं, इकडून असं वरती असं दाखवता येणार नाही. हे बघा, त्याच्यासाठी तांदूळ धुवून घेतलेले आहे, बासमती तांदूळ. हे बघा, याच्यात अद्रक लसण खडा मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी बडीशोप आणि जिरे, हे सर्व आपण वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा कांदा, हे तेजपान, कढीपत्ता, कढीपत्त्याच्या नंतर कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या आणि टमाटर. आता हे बघा, बिर्याणीसाठी मटण आता हे शिजून गेलेलं आहे. हे बघा, हे मटण आता शिजलेलं आहे. मटण हे शिजून गेलेलं आहे चांगलं, म्हणजे लय जास्त बी नाही, कमीच असं, म्हणजे जास्त बी नाही शिजवायचं, कारण बिर्याणीमध्ये बी शिजतं आणि त्याच्यात बी शिजतं. आता आपण बिर्याणी कशी बनवतो ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी सगळं साहित्य घेतलेलं हे बघून घ्या. बिर्याणी पुलाव बरं का, साधा बिर्याणीसारखंच पण पुलाव कसा बनवत आहे बघा. आता आपण प्रथम काय टाकणार आहोत, तेल. आता मला तर हां हां हे बघा, आता आपण तेल टाकलं आहे. तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे हा आपला आपण हे का मसाला घेतला आहे ना दळून, खडा मसाला, अद्रक लसण ती पेस्ट, ती चांगली अशी परतून घ्यायची. आता त्याच्यात आपण काय अजून टाकणार आहोत, तेजपान आणि हा कढीपत्ता. आता हे कढीपत्ता तेजपान आपण टाकलं, याला चांगला बघारणी म्हणजे चांगलं बघरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा सेंट सुटतो. तर हे बघा, असं बघारलं आहे चांगल्या पद्धतीने. आता त्याच्यात काय टाकणार आहोत आपण, कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर. साधा बिर्याणी पुलाव आपण बघत आहोत.
आता हा चांगला सेंट सुटूपर्यंत असं चांगलं परतून घ्यायचं तेलात. आता याला चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, इकडं गरम पाणी ठेवलेलं आहे आपण या बिर्याणीसाठी. आणि आता हे भिजवलेले राईस घेणार आहोत आपण. कुठलाही मसाला दुसरा न वापरता साधे आणि सिंपल असा पुलाव भात आपण बनवतोय, बिर्याणी भात. त्याला पुलाव बी म्हणतात, पण पुलावच. आता आपण त्याच्यात काय सोडणार आहोत? मटण. असं हे पूर्ण एकजीव हलवून घ्यायचं. आता हे पूर्ण असं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यात पाणी, गरम पाणी. आता हे उकळण्यासाठी गरम पाणी आपण त्याच्यात टाकलं आहे. असं हलवून घ्यायचं. आता याला थोडीशी उकळी येऊन द्यायची, थोडीशी उकळी येऊन द्यायची. आता हे बघा, तांदूळ धुतलेले आहे. हे तांदूळ आपण आता त्याच्यात सोडणार आहोत. हे बघा, त्याला उकळी फुटते. आता आपण हे सगळे तांदूळ त्याच्यात सोडणार आहोत पुलावामध्ये. पुलाव बनवायचा ना. हे बघा, तांदूळ आपण बघा तांदूळ सोडलेले आहे आणि हे सगळं असं असं हलवणार आहोत. हे बघा कसं उकळत आहे. बिर्याणी पुलाव भात बघा कसा होतोय, बिर्याणीसारखाच. आणि आता आपण याच्यावर काय ठेवणार आहोत? झाकण. परत एकदा हलवून घेऊ, नंतर काय हलवायचं नाही.
आता काय हलवायचे नाही, एकदा हलवल्यानंतर आता याच्यावर लगेच आपण आता झाकण ठेवून देणार. चला आता आपण हे ढाकण काढून बघू उकाळा का काय ते, उकळी आली काय त्याला. हे बघा त्याला कशी उकळी आलेली आहे, उकळलेला आहे. थोडासा नॉर्मलने आपण पुलाव असा हलवून घेऊया, म्हणजे कसा पाणी वगैरे सर्व काही आपल्याला समजत. थोडासा नॉर्मलने हलवायचा असा हिरवा कलर येतो हा, ग्रीन कलर खूप छान वाटतो खायला बी. असा करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि मला सांगा कसा झालेला आहे बिर्याणी. तुम्ही ह्यो पुलाव तुम्ही स्वतः असा करून बघायचा. आता हा शिजतोय, अजून काही एवढा झालेला नाही, तर आता तयार होतोय तो, चांगला शिजतोय बघा, गदा गदा शिजतोय बघा कसा शिजतोय बिर्याणी पुलाव. आता तयार होईल. याच पद्धतीने तुम्ही तयार करा मी दाखवल्याप्रमाणे. बघा कसा बिर्याणी पुलाव बनतोय, कसं वाफा निघताय, कसा वाटतोय बघा. असा बिर्याणी पुलाव तुम्ही स्वतः बनवा. हे गावाकडची आमची रेसिपी साधा सोपा, त्याच्यात काय टाकलं नाही टाकलं, साधं ज्या वस्तू आहे त्याच घ्यायच्या त्याच टाकायच्या, जे आपल्याकडं अवेलेबल आहे. काही नसल्या तर काय करायचं, गावात कोण जाणार, लांब जावं लागतं शेतावरून लोकांना काहींना. बघा आता आपण त्याच्यावर ढाकण ठेवू, थोडं गॅस बारीक करू. अशा पद्धतीने तुम्ही बनवायचा आणि बारीक गॅस करायचा. हां.